ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
आंबेडकरांच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि हा अभिष्ट चिंतन सोहळा 21 तारखेला आहे. त्याच निमित्तानं हा सन्मान महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे आणि तमाम मंगळवेढेकरांच्या उपस्थितीमध्ये हा पुष्पहार घालून हा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. एकदा विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित व्हावं. एकदा जोरदार टाळी आपल्या माणसासाठी.
मंगळवेढा नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री, ज्यांचं नाव मंत्रिपदामध्ये सगळ्यात अग्रेसिव्ह आणि ॲक्टिव्ह असे जर मंत्री कोण असतील तर ते म्हणजे आमचे सहकारी नेते सर्व आमचे जयाभाऊजी गोरेसाहेब या निमित्तानं उपस्थित असलेले, आत्ताच खरं म्हणजे सगळ्यांची नावं न घेता व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, व्यासपीठावरचे सर्व महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या सर्व महायुतीचे उमेदवार, उपस्थित सर्व या गावातील माझे ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि पत्रकार मित्र, आज खरं म्हणजे या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारमध्ये अनेक कामं या निमित्तानं या राज्यामध्ये तर झालेलीच आहेत. आणि खरं म्हणजे या देशाला नेतृत्व आज या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांचं नेतृत्व लाभलं आणि त्या जगामध्ये सर्वात बलाढ्य जर देश असेल तर तो म्हणजे अमेरिका. आणि त्या अमेरिकेनं ज्या वेळेला व्यापाराच्या सगळ्या गोष्टीवरती बंधन लावली, टेरिफ लावलं, ज्यादा कर लावला, परंतु या कर आज लावत असताना आपल्या अखंड संपूर्ण भारताचा जर इतिहास बघितला, ज्या ज्या वेळेला या बलाढ्य देशांनी जर कुठं काय आक्रमण केले असतील किंवा काही त्यांनी लादण्याचा प्रयत्न केला असेल तर आपल्या खरं म्हणजे भारत देशाची संस्कृती आहे की आपण सहनशीलता आहे. तशाच प्रकारे आपण सहनशीलता आजपर्यंत केली गेली, परंतु आदरणीय पंतप्रधान या देशाचे मोदीजी यांनी त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं की हा टेरिफ जरी तुम्ही लावला तरी हा आम्हाला अमान्य आहे आणि मेक इन इंडिया करून या भारताची अर्थव्यवस्था जगातल्या तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचं सुद्धा काम आदरणीय मोदीजींनी या निमित्तानं केलेलं आहे. आणि असं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि या राज्याला सुद्धा नेतृत्व या राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे नेते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी हे सरकार चालू आहे. आणि या सरकारमध्ये अनेक योजना या सरकारने या ठिकाणी केलेल्या आहेत. सगळ्यात मोठी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. खरं म्हणजे कालच्या बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण त्या निकालाला बघितलंय त्या बिहारच्याही अगोदर आपली महाराष्ट्राची निवडणूक झाली, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण त्या निमित्तानं बघितलेलं आहे, या सरकारला साथ देण्याचं काम भारतीय जनता पार्टी या राष्ट्रवादींना साथ देण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणीने केलं. आणि लाडक्या बहिणीनं केल्यामुळे बिहार असेल किंवा महाराष्ट्र असेल, या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे राहिल्यामुळे देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राचं सरकार होतंय. आणि भाऊ, अजून बी मला खात्री आहे की या शहरामध्ये सुद्धा माझ्या लाडक्या बहिणी या भारतीय जनता पार्टी आणि घड्याळाच्या चिन्हावरच्या सगळ्या माझ्या सर्व उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे राहतील. आज आपण बघतोय की या तालुक्यामध्ये खरं म्हणजे भाऊ हा इतिहास आहे. आज जवळजवळ कालच्या अतिवृष्टीमध्ये हे सरकार शेतकऱ्याच्या भक्कमपणाने या ठिकाणी पाठीमाग आहे. आजपर्यंत अतिवृष्टी हो किंवा कुठलंही त्या ठिकाणी संकट, आसमानी संकट येऊ, शेतकऱ्यावरती जरी आलं तर त्या ठिकाणी तुटपुंजी मदत केली जायची. परंतु आज माझ्या मतदारसंघामध्ये पंढरपूर असेल, मंगळवेढा मतदारसंघामध्ये आज अतिवृष्टीसाठी जवळजवळ 84 कोटी रुपये या ठिकाणी आपल्या या माझ्या मतदारसंघाला आलेले आहेत भाऊ. आज मारापूर मंडळ माझ्या मतदारसंघातलं बसलं नव्हतं, परंतु आपण त्या ठिकाणी आपल्याला फोनवर सांगितलं, आपण त्या निमित्तानं वरती बोलला आणि देवाभाऊला बोलून आपण हे मारापूर मंडळाला सुद्धा 5.5 कोटी रुपये हे विशेष जरी कुठल्या निकषात बसत नसलं तरी सुद्धा आपण दिलं. तुमचं मनापासून या मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या वतीनं आभार मानतो. आता दुसरी मागणी आहे की बंडीशेगाव मंडलमध्ये माझ्या मतदारसंघातले अजून 3 गाव आहेत, तेवढं एक पूर्ण केलं म्हणजे माझ्या मतदारसंघातले सर्व शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम होतंय. हो, परवा कृषी विभागाच्या कृषी यांत्रिकरण योजनेमध्ये सुद्धा आज आपण बघतोय ट्रॅक्टर, अवजारे हे सुद्धा देण्याकरता या तालुक्यामध्ये आज 140 कोटी रुपये अनुदान मंजूर करून त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि अवजार सुद्धा परवाच आम्ही दीपावलीला वितरण केलेले आहेत. भाऊ, अशा अनेक गोष्टी या निमित्तानं करत असताना परवा अतिवृष्टी झाली आणि सततच्या पावसामुळे जे नुकसान झालं त्या शेतकऱ्याला सुद्धा 59,000 सातबारा धारकांना या ठिकाणी जवळजवळ 50 कोटी रुपये बी बियाण्यासाठी या ठिकाणी दिले गेले. म्हणजे मंगळवेढा तालुक्याच्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती जवळजवळ 100 कोटी रुपये देण्याचं काम या आपल्या सरकारनं केलेलं आहे. शिवाय मंगळवेढा तालुका दुष्काळी तालुका आहे. आदरणीय देवाभाऊ भाऊ, इथं अशी परिस्थिती आहे की याच्या अगोदर बऱ्याचशा निवडणुका झाल्या, या इथल्या आमच्या लोकांनी, पंढरपूर असेल, मंगळवेढ्यातल्या लोकांनी अनेक नेतृत्व या ठिकाणी केले. देशाच्या 2 नंबर पदावरती सुद्धा या मतदारसंघाने इथल्या नेतृत्वाला, इथल्या लोकप्रतिनिधीला पाठवलं. अनेक मंत्री झाले, परंतु माझ्या तालुक्यातल्या सर्व लोकांचा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. भाऊ, मी निवडून आल्यानंतर सुद्धा मला भीती वाटत होती, परंतु मी ज्या वेळेला सर्व लोकांना ज्यावेळेला सांगितलं की मी जरी दुष्काळात आलो असलो तर दुष्काळात मरणार नाही, एवढी शपथ खुनगाठ मनाला बांधून त्या ठिकाणी मी काम करू लागलो. भाऊ, आपलाही मतदारसंघ मला माहीत आहे की पूर्ण दुष्काळी पट्टा आहे आपला, परंतु दुष्काळी पट्ट्यामध्ये आज परिस्थिती अशी आहे की एवढं पाणी पाणी झालं त्या ठिकाणी आणि एवढं पाणी, काय झालं मावशी, काय झालंय? तर जयाभाऊच्या मतदारसंघामध्ये सुद्धा आज जर बघितलं तर सर्वत्र पाणी पाणी झालंय आणि तिथला शेतकरी आनंदी झालाय. आज जयाभाऊंची चौथी टर्म आहे भाऊ, माझी दुसरी, पहिली अर्धी आणि आता एक. परंतु एवढ्या ह्याच्यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते देवाभाऊ यांनी या ठिकाणी शब्द दिला आणि शब्द दिल्यानंतर पहिलं तर वर्ष दीड वर्ष सत्ता नव्हती भाऊ आपली, आणि परत ज्या वेळेला सत्ता आली तर या तालुक्याला 24 गावच्या उपसा सिंचनला 700 कोटी रुपये देऊन 24 गावच्या लोकांना पाणी देण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी केलं. अनेकांनी इथं आश्वासन दिली पण पूर्ण कोणी केली हेही आपल्याला या निमित्तानं बघायचं आहे. म्हैसाळ योजनेद्वारे सुद्धा 19 गावांना 2000 कोटी रुपये देऊन मंगळवेढ्याच्या 19 गावांना आणि जत या भागातल्या सर्व गावांना पाणी देण्याचं काम म्हैसाळ योजनेमध्ये झालंय. हो, असे अनेक काम आहेत, परंतु माझ्या शहरामध्ये आज हे दिलेलं मी सांगितले तालुके अनेक आहेत अजून, पंढरपूरचे वेगळे आहेत. आज निवडणूक खरं म्हणजे मंगळवेढा शहराची आहे, पण मंगळवेढा शहरामध्ये सुद्धा अनेक कामं आपण या निमित्तानं करत असताना सुद्धा आज इथं अद्ययावत क्रीडा संकुल होणं हेही गरजेचं आहे. त्याची जागा बघण्याचं काम आमचं चालू आहे. क्रीडा अधिकाऱ्यांना आपणही सांगून त्या ठिकाणी तिथं अद्ययावत क्रीडा संकुल होणं हेही क्रमप्राप्त आहे. आणि या भविष्यामध्ये 100% आपल्या शहराला क्रीडा संकुल या ठिकाणी करण्याचं स्वप्न आमचं सगळ्यांचं आहे. शिवाय मंगळवेढा शहरामध्ये जे हद्दवाढ आहे, 2 गाव आहेत, 3 गाव आहेत, म्हणजे दामाजीनगर, चोखामेळा नगर आणि कानोपात्रा नगर, या तिन्ही गावाला या ठिकाणी हद्दवाढ आपली शहरामध्ये घेऊन तिथल्या नागरिकांना सुद्धा अनेक त्रास आहे. आता मला वाटतं अजिताप्पांची भाषणात त्यांनी सांगितलं, मला वाटतं तिकडे गेलं नाही वाटतं तुम्ही, अलीकडे जा मार्केट कमिटीपर्यंत झाला वाटतं.
परंतु ह्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा अनेक लोकांना, मला आप्पा आता तिथंच राहतात, मला काल बी सांगितलंय, परवा दिवशी बी सांगते आप्पा, ते सीओला सांगा, कचरा उचलायला सांगा. आप्पा म्हणलं मला सांगताय? होय म्हणले की येतच नाही कचरा उचलायला तर तिथं. तर अशी परिस्थिती आहे. तर त्या ग्रामपंचायती सुद्धा या ठिकाणी आपण हद्दवाढ करून एकत्र घेण्याचं काम भविष्यामध्ये आपण करू. आणि ह्या शहराला आता माझ्या माता भगिनी, आपल्याला लय पाणी भरायचं काम पुरुषाला नसतंय, पण माझ्या माता भगिनीला पाणी भरायचं, सकाळी प्यायचं पाणी जे भरतोय आपण ते भरायचं मेजरली 90% महिला माझ्या माता भगिनी आज करत असतात. परंतु हे पाणी सुद्धा शहराला 4-4, 5-5 दिवसात येतं. मी ज्यावेळेला बैठका घेतल्या त्यांना बोललो तर पाणी कशासाठी येत नाही, तर आपली फिल्टर टाकी ते ह्याच्यापर्यंत 2 कोटीचं काम होतं भाऊ. त्या 2 कोटीचं दुहेरी पाईपलाईन आता झाली. आता शहराला या पुढच्या ते जवळजवळ काम पूर्ण होत आलंय. ते 2 कोटीचं काम पाईपलाईनचं पूर्ण झालं, दुहेरी पाईपलाईन झाली. आता शहराला दररोजच्या दररोज पाणी या पुढच्या कालावधीमध्ये 100% येणार आणि माझ्या माता भगिनीचं सुद्धा त्या ठिकाणी त्रास कमी होणार. आज या ठिकाणी भाऊ इथे हेच समोरचं नाट्यगृह आहे, हे खूप अद्ययावत नाट्यगृह, 7 कोटी रुपये आपण त्या बिल्डिंगला दिलेले आहेत आणि आता 3 कोटी रुपये त्याला फर्निचर आणि आतल्या सजावट करण्यासाठी लागणार आहेत. त्याचं सुद्धा प्रस्ताव आपल्याकडे आम्ही सादर करू, डीपीसी मधनं त्याचंही द्या आणि 7 कोटी रुपयाचं अद्ययावत नाट्यगृह या ठिकाणी आपण करण्याचं काम या निमित्तानं करतोय. आज शहरामध्ये म्हणजे हा आमच्या लहानपणापासूनचा प्रश्न आहे. मंगळवेढा शहरामध्ये आप्पा आपण तिथं ह्याच्या डीपीच्या सबस्टेशनच्या उद्घाटनाला गेलो होतो भाऊ. एका ठिकाणी आता याला मारापूर पासून इकडं लाईटची फिटिंग होती. मारापूर ते असं 22 किलोमीटर पुढं गाव आहे ब्रह्मपुरी. या इकडच्या भागामध्ये कुठेही वादळ येऊ द्या तर मंगळवेढ्याची लाईट बंद व्हायची, मंगळवेढा अख्ख्या शहराची. मग मी त्यावेळेला बैठका घेतल्या, बैठका घेऊन अधिकाऱ्यांच्या मध्ये सुद्धा आपल्याला सुद्धा 2 वेळा बैठका घ्यायला आपण चीफ इंजिनियरशी आपल्या जे ह्याच्यामध्ये बैठक झाली होती भाऊ, आणि त्या बैठकीत ठरलं गेलं की या शहरामधली लाईट म्हणजे एक ठिकाणी कुठं जर फॉल्ट झाला तर अख्खं शहर बंद होतंय. परंतु आता अशी परिस्थिती आहे की ह्या शहराला 2 वाहिन्या केलेल्या आहेत. आपला हा दामाजी पुतळा म्हणजे सबस्टेशनचं मार्केट यार्ड ते असा हा रस्ता चोखामेळा आणि चोखामेळा करून पुढं ह्याच्यापर्यंत म्हणजे आपल्या खोमनाळ नाक्यापर्यंत ही लाईन धरून इकडचा भाग एका वाहिनीवर आणि इकडचा भाग एका वाहिनीवर, जर इकडं कुठं काय फॉल्ट झाला तर ह्या लाईटचा वाहिनी ह्याच्यावरती घेऊन तेवढ्याच फिडर त्या ठिकाणी बंद करता येतो. आता अशी परिस्थिती आहे की एका ठिकाणी फॉल्ट झाला तर शहरातली लाईट 100% जाणार नाही. दुसरं त्या ठिकाणी आपल्याला कन्वर्ट करून आता शहरात दोन वाहिन्या म्हणजे डबल दुहेरी वाहिनी या निमित्तानं केल्यामुळं आता लाईटचा सुद्धा त्रास शहरातला 100% कमी होणार आहे. शिवाय आजच सकाळी अधिकारी आले होते आमच्या तालुक्यामध्ये विजेचा म्हणजे ग्रामीण भागामध्ये हा मेजरली त्रास आहे, व्होल्टेज कमी येतात. आता सबस्टेशन बरंच जवळजवळ 11 सबस्टेशन जवळ मंजूर झालेले आहेत, त्याची कामं चालू आहेत, भविष्यात तेही होणार आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी सुद्धा सकाळी 9 ते 5 ही दिवसा लाईट होणार आहे आणि दिवसा लाईट झाल्यामुळं हे सुद्धा शेतकऱ्यांना त्रास होण्याचं काम या निमित्तानं आपलं कमी होतंय. आज आपण बघतोय शहरामध्ये अनेक गोष्टी आहेत. आता भूमिगत गटार ही म्हणजे आपण स्वप्नातच बघतोय की प्रत्येक नगरसेवक आला तर त्यानं गटरी असं वरनं बघतच जायचं काम आहे. आपण म्हणतोय आणि नगरसेवक होऊन करायचं काय, बरोबर आहे का? बघा कामं काय काय असतात. परंतु या ठिकाणी आपल्या शहरामध्ये जर आपली भूमिगत गटर झाली, या भूमिगत गटारीला जवळजवळ 150-200 कोटी रुपये लागतील. पण हे 150-200 कोटी रुपये या शहराला भूमिगत गटर करण्यासाठी भाऊ आपल्याला भविष्यात लागणार आहे. तेही आपण देवाभावांच्या निमित्तानं, या निमित्तानं खरं म्हणजे आता वर सरकार आपलं आहे, इथली सगळी शहराचा जर विकास करायचा आहे, सगळ्यांनी शहराच्या चेहरा मोहरा बदलायचा, विकासाच्या दृष्टीनं घेऊन जायचं आहे, तर आपल्याला विकासाभिमुख माणसाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे राहिलं पाहिजे. म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या भक्कमपणाने आपण पाठीमागे राहून आपण या शहराचा चेहरा मोहरा या निमित्तानं बदलला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आज खरं म्हणजे अनेक कामं आत्ताच आमच्या शशिकांत नानांनी सांगितलं, बसवेश्वर स्मारक, भाऊ आपण अध्यक्ष आहे त्या समितीचा, आपण 3-4 मिटिंगा घेतलेल्या आहेत, आपण एकदम फास्ट ट्रॅकवर आपण या बसवेश्वर स्मारकाचं काम करताय. आता मला वाटतं या महिन्यातच फक्त आपली मिटिंग राहिली आहे, पण या आता आचारसंहिता लागणार, आचारसंहिता झाले झाले आपण बसवेश्वर स्मारकाची मिटिंग घेऊन या म्हणजे खरं म्हणजे बसवेश्वर महाराज आज आपण सांगितलं 14 संत या शहरामध्ये आहेत. बसवेश्वर महाराजांचं सुद्धा एक तप या निमित्तानं इथं मंगळवेढा शहरात त्यांचं वास्तव्य होतं आणि बसवेश्वर महाराजांचं स्मारक इथं म्हणजे जगामध्ये सगळ्यात असं एक नॅशनल लेवलचं स्मारक त्या मंगळवेढा शहरामध्ये होणं महत्वाचं आहे. आणि हे होत असताना सुद्धा बसवेश्वर महाराजांचं स्मारक होत असताना चोखामेळा महाराजांचं सुद्धा स्मारक होणं आणि इथं संत सृष्टी आता मला वाटतं भगत सर म्हणले की आम्हाला कान्होपात्राचं जरी मंदिर म्हणलं भाऊ आपल्याला अवघड होतंय, परंतु या निमित्तानं 150-200 कोटी रुपये लागतील या चोखोबा स्मारकाला, पण बसवेश्वर स्मारकाचा वेगळा प्रपोजल आपण या निमित्तानं करतोय. ही संत सृष्टी निर्माण करण्यासाठी या भविष्यामध्ये भाऊ आपण प्रयत्नशील तर आहात, आपण या निमित्तानं काहीतरी या बसवेश्वर आणि चोखोबा स्मारकावरती सांगून या ठिकाणी आमच्या लोकांना न्याय देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं आपण केलं पाहिजे. या शहरामध्ये एक ऐतिहासिक किल्ला आहे, हा किल्ला जसाचा तसा असला पाहिजे याकरता सुद्धा आता 2 कोटी रुपयाचं काम म्हणजे त्याचं पुनर्जीवन करण्याचं काम या निमित्तानं करतोय. आता 5 कोटीचा नवीन प्रस्ताव या निमित्तानं आपण दिलेला आहे. अनेक कामं आता 2-3 पानं मी काय वाचणार नाही, कारण आमचं तुमचं भाषण बी आम्हाला ऐकायचं आहे. आणि अनेक कामं या निमित्तानं करत असताना आमदार स्थानिक म्हणजे विकास योजनेतून सभा मंडप असतील, तालीम असेल, अन्य शिवाय अल्पसंख्याक बहुलमधील गैबीसाहेब दर्गा शेजारी शादीखाना आणि लतीफ बाबा दर्गा शेजारी शादीखाना याही या निमित्तानं जवळजवळ 1.5 कोटीचं काम या निमित्तानं नागरी स्थानिक स्वराज्य तसेच समाज मंदिर, पाणी पुरवठा, रस्ते, गटार, रोड लाईट, हायमास दिवे अनेक योजनातलं या ठिकाणी काम आहे. आणि हो आपल्याला मला सगळ्यात म्हणजे काही पत्रकारांनी मला विचारलं की आमदार झाल्यानंतर कसा आनंद मिळतोय किंवा काय आनंद असतोय, पण मी खरं म्हणजे सांगितलं, मी ज्या शाळेत शिकलो, माझे वडील ज्या शाळेत शिकले त्या शाळेचं खरं म्हणजे त्या शाळेची इमारत मी एकदा विचारलं आमदार झालेल्या, ती म्हणली एकही विद्यार्थ्यांनी आता शाळा बंद पडायला आली. मी म्हणलं का शाळा जी पडझड आहे पोरच येत नाही त्यात, मग ही किती शाळांची आहे? तर या मंगळवेढा शहरातल्या सगळ्या शाळांची अशी पडझड आहे म्हणले. मी लगेच निर्णय घेतला, भाऊ ह्या शहरातल्या जेवढ्या शाळा आहेत त्या ह्या सगळ्या शाळांच्या इमारती हे नवीन बांधण्याचं काम आता जवळजवळ पूर्णत्वास नेलं. आणि हे पूर्णत्वास नेत असताना मला खरा आनंद भाऊ काय आहे यातनं की मला बालवाडीला ज्या बाई आमच्या शिकवायला होत्या, भंडारेबाई, ह्या बाई मला शिकवायला होत्या आणि त्या शिकवणाऱ्या बाईंच्या हस्ते त्या शाळेचं भूमिपूजन केलं, ह्याच्यापेक्षा सुख मला कशात काय लाभलं. तर या असे आनंद या निमित्तानं या काम करत असताना सुद्धा अनेक अनुभव, अनेक आनंद या निमित्तानं आज मला झाले. नवीन या गोष्टीचं होत असताना शिवाय या मंगळवेढा शहराला कनेक्टिंग, आमची शिवार शेतं ही जवळच आहेत भाऊ इथल्या इथं. म्हणजे आमची जमीन जर बघितली आपल्याला माहीतच आहे की जवळ इथून तुम्ही गेला 15-20 किलोमीटर, 25 किलोमीटर जरी गेला, आमच्या कुणाच्याही शेताला बांध नाही, हद्दी नाही, त्या खुणा नाही, त्या काय नाही, एक सपाट. बरोबर आहे का वकील साहेब?
भांडणं नाही ती, काढणं नाही ती. एखादा तास त्यानं या वर्षी मारला, दुसऱ्या वर्षी ती लवकर पेरतंय, ते एका तासात जातंय. पण अजिबात काय भांडणं नाही आणि काय नाही. ही भावभावकीची सगळी शेतं. परंतु हे होत असताना इकडं जाणारे रस्ते हे सुद्धा खराब होते. आता जुना मुंडेवाडी रस्ता हा अडचणीचा होता. आम्ही खरं म्हणजे माझं आजोळचं गाव आहे राठेवाडी. मला लहानपणी तेव्हा गाड्या बिड्या कुठल्या भाऊ, तुम्ही गरिबीतनं झालाय, आमची तशीच परिस्थिती. तिथनं बैलगाडीत यायचं. आमची आई सांगत होती, त्या बैलगाडीतनं येताना, बैलगाडीत आणायचं येताना, त्या एवढीच रस्ता होता, म्हणजे जुना मुंडेवाडी रस्ता राठेवाडीवर यायचं इकडं. आणि येताना त्या तांब्यात दूध घ्यायचं आणि तांब्यावर कापड बांधलेलं असायचं. जसं जसं निम्मा रस्ता संपला त्यावेळेला मी रडा लागलो की तांब्यात दूध नसायचं, कारण ते बैलगाडी हलवून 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 दूध सगळं सांडायचं, असं आई सांगते आमची. ही अशी परिस्थिती त्यावेळेच्या रस्त्याची होती. त्या रस्ता एवढा दुर्दावस्थेत होता, परंतु मी आमदार झाल्या झाल्या त्या रस्त्याला सुद्धा 8 कोटी रुपये देऊन व आपल्याच माध्यमातून मुख्यमंत्री ग्राम सडक आपल्याकडेच आहे, तर त्याला 8 कोटी रुपये दिले आणि त्या रस्त्याचं सुद्धा आता काम जवळपास पूर्णत्वास नेतोय. आणि जुना ढवळस रस्ता, इथं सुद्धा परिस्थिती अशीच आहे. आम्ही बघतोय लहानपणी सायकलीवर जत्रा आली का तिकडं ह्याला जायचं जेवायला जत्रेला ढवळसला, परंतु त्या रस्त्याला एवढी काताडी झाली, काय रस्त्यावर काहीच केलं नव्हतं. परंतु त्या रस्त्याला सुद्धा 4 कोटी रुपये देऊन आपण काम करतोय. आता आपण ज्या रस्त्यावरून आलाय त्याला सुद्धा आपल्या माध्यमातून आता ती फाईल आपण मंजूर केलेली आहे, त्यालाही 10 कोटी रुपये आपण या निमित्तानं दिलेले आहेत. बोराळ रस्त्याला सुद्धा 15 कोटी रुपये आपण देऊन त्या रस्त्याचं सुद्धा काम करतोय. म्हणजे असे अनेक रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, शाळा असतील, या सगळ्या गोष्टीवर आपण काम करतोय. आणि या निमित्तानं मला आपल्याला सगळ्याला विनंती करायची आहे की येणाऱ्या 2 तारखेला आपण आपल्या सर्व उमेदवारांचं चिन्ह कमळ आणि घड्याळ हे आहे. ज्या मतपत्रिका आज तुम्हाला 3 मतपत्रिका मिळतील, त्या तिन्ही मतपत्रिकेवर जेवढे घड्याळ आणि जेवढं कमळ दिसतंय त्याच्यावर त्या ठिकाणी आपण बटन मारावं आणि भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून देऊन सर्व उमेदवारांना, महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं, एवढी विनंती आपल्याला सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.